महागडा फोन न घेता जर मित्र हो आपण पुस्तकावर मैत्री केली, जर आपण पुस्तकावर प्रेम केलं तर आयुष्याचा गेम आपण जिंकल्याशिवाय राहत नाही. म्हणून रानामध्ये आपल्या घरी टेबल पाहिजे, लाईटच पाहिजे आणि तो कोणता एक नवीन टेबल आला, माझा तिसरी माझा मुलगा मुलगा ज्युनियर नर्सरी काय म्हणते त्याच्यामध्ये जातो. ते म्हणले पप्पा मला ते टेबल लॅम्प घेऊन या. म्हणलं हो माझा अख्खा आयुष्य रानात गेला अभ्यास करता करता, टेबल लॅम्प तुला घेऊन देणार नाही. कारण मित्रांनो पायाला उन्हाचे चटके बसल्याशिवाय माणसाला सुखाच्या सावलीची किंमत कळत नसते. म्हणून पायाला चटके देखील बसले पाहिजे आणि पायामध्ये वेदना सुद्धा झाल्या पाहिजे. मी नेहमी असं म्हणतो की माणसावर संकट आली पाहिजे, कारण संकट माणसाला उद्ध्वस्त करायला येत नसतात, तर ते माणसाला खडबडून जागा करायला नसतो, कुठेतरी शेतीमातीत राबत राहिला असतो. जेव्हा मुलगा लहान असतो तेव्हा आई त्याच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते, तेव्हा त्याच्या डोक्यावर केस येतात. मुलगा जेव्हा लहान असतो तेव्हा आई त्याच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवते, तेव्हा त्याच्या डोक्यावर केस येतात. आणि जेव्हा त्या मुलाचं लग्न होतं, बायको मायेने हात फिरवते, मग तेव्हा असा कार्यक्रम होतो घरात. ते लय अवघड आहे. म्हणून मी तुम्हाला मुलांना सांगेल, केस जर तुम्हाला शाबूत ठेवायचे असतील बुवा तर बायका करू नका, कारण माझा असा कार्यक्रम झालेला आहे. पण आता जाऊ दे, काही विलाज नाही, आता जे खरे ते सांगितलं पाहिजे. म्हणजे हे गुणवत्तेचं लक्षण नाही म्हणून सांगतो. शहरात खेड्यातली माणसं बेरकी असतात, ते दोन दिवस म्हातारा शांत बसले, पण तिसऱ्या दिवशी त्याने एक रेंजर सायकल काढली आणि सायकलवर बसता बसता ते जालना रोड त्याने पार केला. आमचं पुढे चाललं होतं, पावसाळ्याचे दिवस होते, खड्डे असे पाण्याने ढब ढब ढबलेले होते. मी तिकडून येत होतो, काय झालं त्याचा धोतर चेन मध्ये अडकला, म्हातारा खड्ड्यात पडला. आता मी सरळही माणूस, कवी माणूस, म्हटलं आपण म्हाताऱ्याला उचललं पाहिजे. मी गेलो, म्हटलं बाबा उचलू का? ते म्हणे मग काय आज नाही तर उद्या उचलतो का म्हणे मला. म्हटलं बरं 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 मी उचलतो. मी त्या म्हाताऱ्याला उचललं, म्हटलं बाबा तुम्ही पडलात? म्हणे मी पडलोच नाही. म्हटलं बाबा तुम्हाला लागलंय? म्हणे मला लागलंच नाही. म्हटलं अहो तुम्ही पडला, मी माझ्या डोळ्याने पाहिलं, मला चष्मा नाही म्हटलं. म्हणे मी पडलो नाही. म्हटलं मग हे झालं काय? म्हणजे आपली सायकलून उतरायची स्टाईल आहे. म्हणलं भाऊ, म्हणलं बरं झालं खड्डा छोटा होता तर ती स्टाईल इथंच संपली आहे. मी फक्त एकच दिवस शिक्षकाची नोकरी केली बॉ, नंतर केलीच नाही. काय झालं, पावणे चार वाजता मला एका विद्यार्थ्याने प्रश्न विचारला, तुम्ही खूप ग्रेट आहात. म्हटलं ग्रेट आहात, पहिल्या दिवशी तुला माझा, कारण लोक रिटायर होते तरी शिक्षकाचं महत्व काही मुलांना कळत नाही. मला पहिल्या दिवशी तुला कसं कळालं? म्हणजे सर तुम्ही खूप ग्रेट आहात. म्हटलं छान. म्हणजे तुम्ही माझ्या आईपेक्षा ग्रेट आहात. मग मला धक्का बसला, कारण आईपेक्षा मोठं जगात कुणीच असू शकत नाही. म्हणजे सर तुम्ही माझ्या आईपेक्षा ग्रेट आहात. म्हटलं कसं काय ते सांग ना. म्हणजे आई फक्त एकाच मुलाला झोपवते, म्हणे तुम्ही अख्खा वर्ग झोपी घालता म्हणे, काय करा. म्हणलं आता हे आपल्यातच राहू दे, हे दुसऱ्या सांगू नको, माझा उलटा कार्यक्रम लावतो लोक. असे काही विनोदी मुलं असतात. आणि मित्रांनो या मुलांनी, या माणसांनी, खेड्यातल्या राबणाऱ्या माणसांनी मला लेखणी दिली आणि मी लिहित गेलो. गाव ही कविता सुचली नसती. ज्या कवितेने मला महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवलं ती चार ओळी तुमच्या समोर ठेवतो. तार म्हणाली आकड्याला सरकार आता नाही म्हणते, तार म्हणाली आकड्याला सरकार आता नाही म्हणतंय, आकडा म्हणाला तारेला अगं रात्री कोण पाहत आहे.
लक्षात आलं असेल बघा, अवघड आहे. खोटं बोलणाऱ्याच्या तोंडाला आता कायमचं सील केलं पाहिजे आणि मिस कॉल देणाऱ्याला आता डबल बिल आलं पाहिजे. आता एवढं मिस कॉल द्यायला लागले लोक. आपलं नवीन वर्ष माझ्या माहितीप्रमाणे गुढीपाडव्याला लागतं, पण आपले शिकलेले लोक कधी साजरा करतात? हा, म्हणजे बघा शिकल्याने किती शहाणी होतात माणसं, तुम्हीच बघा. आपलं नवीन वर्ष कधी लागतं आधी हे करा क्लिअर. आपलं नवीन वर्ष कधी लागतं आधी हे करा क्लिअर. आमचे बावळट एकतीस बाराला म्हणतात चिकन विथ बिअर आणि हॅपी न्यू इयर. बघा तुम्ही. अहो एका मित्राला मी एकतीस बाराला त्याच्या घरी घेऊन गेलो, त्याच्याच घरी, तर ते मला म्हणताय हे आपलं घरच नाही म्हणे, मी तर तीन ताळाचं बांधलो, हे दोनच ताळाचं आहे. म्हणलं भाऊ तुला एक बाटली जास्त झाली, त्याच्यामुळे तुला वरचा ताळच दिसत नाही. कायच करावं, असे काही लोक असतात. महाविद्यालयीन जीवनावर थोडंसं लिहिलं होतं. ती सायन्सला गेली म्हणून तो बळजबरीने सायन्स शिकू लागला. ती सायन्सला गेली म्हणून तो बळजबरीने सायन्स शिकू लागला, पण ती झाली डॉक्टर, हा रस्त्यावर फुटाणे विकू लागला. म्हणजे माणसाने अभ्यास केला पाहिजे हे मला सांगायचं. बहिणीला साडी घेताना याच्या मनी अंधार दाटतो. अनेक शिकलेले भाऊ आपल्या बहिणीला साडी घेत नाहीत, हे मान्यच केलं पाहिजे. बहिणीला साडी घेताना याच्या मनी अंधार दाटतो आणि मेहुनीला जीन्स घेण्यासाठी याचा जीव तिळ तिळ तुटतो. हे जे सत्य आहे ते लिहिलं पाहिजे. मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले. मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले आणि तिचे सख्खे सासू सासरे भाकरीसाठी केव्हाची वाट पाहू लागले. मालिकेने इतकं वाटोळं केलंय ते मी नाही सांगणार. ते आता थंब आलेले आहे, शासनाचा कर्मचाऱ्यावर विश्वास नाही. बायकांनो ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. बायकांनो ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. तुम्ही घरावरही एखादं थंब बसवा, तेव्हा घरी वेळेवर येतील. लय अवघड आहे. राजकारणासाठी फक्त दोनच पोरावर ऑपरेशन करायचे. राजकारणासाठी फक्त दोनच पोरावर ऑपरेशन करायचे, मग सांगा या पट फटकाडीसाठी पोरं कुठून आणायचे? <laughs> काही कळतच नाही. कोंबडीचं गाणं आता मुंगळ्याच्या गाण्याला बोचू लागलं. लग्नामध्ये अहो ते डीजे आणि दारू पिणे अत्यंत वाईट आहे, हे माणसाने करू नये. पण ज्याच्या लग्नाला डीजे नाही, ज्याच्या लग्नात दारू नाही, त्याच्या लग्नालाच लोक येत नाही हो. हे खूप अवघड आहे. मला खूप वाईट वाटलं त्याचं. कोंबडीचं गाणं आता मुंगळ्याच्या गाण्याला बोचू लागलं आणि हे बेवडं दोन्ही वराती सोडून तिसऱ्याच वरातीत नाचू लागलं. त्याला आपली वरात कोणती हेच माहित नाही. ते मलाच म्हणते विष्णू आपला नवरदेव चेंज झाला. म्हणलं वरात चेंज झाली तुझी, तुला वाटलं चेंज करतो दिवसेंदिवस. कीर्तनात बसायला याला रोग येतो. बघा तुम्ही काही ठिकाणी कीर्तनात बसायला याला रोग येतो आणि कंदुरी खायला डोंगर चढून जातो आणि फोन करतो झालं सुरू. अवघड आहे लोकांचं.
कुपाटीवरून कुदून तो तिला कॉफी देतो. बघा तुम्ही, काही तरुण लय समाजसेवा करतात. एका खिडकीतून एक तरुण माझ्या मानेवर कुदला होता. मी दहावीला होतो, परीक्षा दिली. मी म्हणलं, अरे बाबा माझ्या मानेवर नसतो ते माझ्या भावाला निबंध द्यायचा होता. म्हणलं म्हणलं आज मराठीचा पेपर आहे, त्याच्यात पुन्हा निबंध देतोय. म्हणलं काय हरकत नाही, म्हणजे ते भाऊ कुठे ते सांग म्हणे असा. कुपाटीवरून कुदून तो तिला कॉफी देतो आणि याच्या परीक्षेत मात्र सगळ्याच विषयात नापास होतो. समाजसेवा. चवळी म्हणाली मिरचीला, लोक मला खूप छळतात, लोक गरिबांना छळतात. चवळी म्हणाली मिरचीला, लोक मला खूप छळतात. मिरची म्हणाली, माझ्या नादाला लागले तर सकाळीच लोक डबे घेऊन पळतात. त्याच्यामुळं धूम्रपान केल्याने शरीर तुम्हाला मिस कॉल देईल. धूम्रपान केल्याने शरीर तुम्हाला मिस कॉल देईल आणि जास्तच दारू पिली की बॉडी आपोआप स्विच ऑफ होईल. किती चार्जिंग करा ते लाईटच लागत नाही. कितीही कष्ट केले तरी कोणती ना कोणती आपत्ती आहे. कितीही कष्ट केले तरी कोणती ना कोणती आपत्ती आहे. आणि रानातली काळी माती हीच माझ्या बापाची संपत्ती आहे. बायको म्हणाली नवऱ्याला, मटण खाऊन नका दाबू कुणाचं बटन. निवडलं. बायको म्हणाली नवऱ्याला, मटण खाऊन नका दाबू कुणाचं बटन. नवरा रागाने म्हणाला, तुला पाठवू का बाहेर रिटर्न? नवरे काही कमी नाही. आप-